हॅलो फ्रेंड, Trupti's Kitchenमध्ये आज आपण व्हेज फ्रँकी कशा प्रकारे तयार करावी, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने झटपट अशी चटपटीत फ्रँकी तयार केलेली आहे. बऱ्याचदा काही भाज्या आपल्याला भाजी तयार केल्याशिवाय खायला आवडत नाही, त्यामुळे आज आपण अशा प्रकारे छान असे व्हेज फ्रँकी रोल तयार केलेले आहे. त्यासाठी आपल्याला पत्ताकोबी, सिमला मिर्च, गाजर, अद्रक, लसूण आणि कांदा लागणार आहे. फ्रँकी रोलसोबत आपण सॉस तयार करणार आहे. त्यासाठी आपल्याला लाल मिरची आणि टोमॅटो पाण्यामध्ये उकडून घ्यायचे. तुमच्याकडे टोमॅटो सॉस नसेल तर तुम्ही अशा प्रकारे अगदी पटकन तयार होणारा वेळेवर सॉस नक्की तयार करून बघा. अशा प्रकारे तयार केलेला सॉस तुम्ही पिझ्झासोबत किंवा मोमोजसोबत आणि एखाद्या चटपटीत पदार्थासोबत सुद्धा वापरू शकता. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये टोमॅटो आणि मिरची उकडून घेतलेली आहे. टोमॅटो उकडून घेतल्यामुळे त्याचा कच्चावटपणा निघून जातो आणि चटणी किंवा सॉससुद्धा पटकन तयार होतो. मिरची आणि टोमॅटोची प्युरी तयार करून घेण्यासाठी आपल्याला उकडून घेतलेल्या टोमॅटोचे साल काढून घ्यायचे. टोमॅटो कोमट झालेले आहेत. अगदी गरम टोमॅटो मिक्सरच्या भांड्याला फिरवले तर भांड्यामध्ये गरम वाफ अटकून सर्व टोमॅटोचे सारण बाहेर उडेल. प्युरी तयार करून घेताना त्यामध्ये चवीनुसार मीठ, गरजेनुसार तिखट आणि पाव चमचा मिरेपूड वापरायची. त्यामुळे टोमॅटो सॉसला अगदी छान अशी टेस्ट येते. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक घालून टोमॅटोची छान प्युरी तयार झाल्यानंतर त्याला फोडणी देण्यासाठी गरम तेल झालेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता आणि तयार केलेली फोडणी परतून घ्यायची. आपण सॉस तयार करत आहे त्यामुळे यामध्ये जिरं मोहरी वापरलेली नाही. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून प्युरी परतून घ्यायची. थोडं पाणी यामध्ये तुम्ही टाकू शकतात. साखर आपण वापरलेली नाही. तुम्हाला थोडं गोड हवं असेल तर एक चमचाभर साखरेचा वापर करावा. अशा प्रकारे छान असा टेस्टी चटकदार टोमॅटोचा सॉस लगेच तयार झालेला आहे. आपण तयार केलेला सॉस तिखट आहे, त्यामुळे तुम्ही पिझ्झा बेसला किंवा सँडविचसोबत अशा प्रकारे सॉस वापरू शकता.
फ्रँकीचे सारण तयार करून घेण्यासाठी किसून घेतलेलं अद्रक, लसूण, बारीक चिरलेली सिमला मिरची, बारीक चिरलेला कांदा, त्याचबरोबर खिसून घेतलेले गाजर आणि बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबी, सर्व मिश्रण अगदी छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. तुम्ही तूपसुद्धा वापरू शकतात. त्यावरती चवीनुसार मीठ, मिरेपूड, चवीनुसार लाल मिरची पावडर आणि टोमॅटो सॉस किंवा आपण तयार केलेली चटणी तीसुद्धा तुम्ही यावर वापरू शकतात. एक ते दोन मिनटं सारण वाफवून घेतल्यानंतर गॅस बंद करून पूर्णपणे गार करून घ्या.
फ्रँकीसाठी आवरण तयार करून घेताना मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरू शकतात. मी इथे मैद्याचा वापर केलेला आहे. अगदी छान अशी पातळ पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि त्यामध्ये गरजेनुसार सारण भरावं. तुम्ही सुद्धा मैदा किंवा गव्हाचं पीठ भिजवून घेताना त्यामध्ये थोडं मीठ आणि पाणी घालून मऊसर पीठ भिजवून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे छान असा रोल तयार झालेला आहे.
राहिलेल्या सर्व सारणाचे आपण अशाच प्रकारे रोल तयार करून घेतलेले आहेत. आता हे रोल तुम्ही तळू शकता,
परंतु आज मी इथे इडली स्टीमरमध्ये रोल छान वाफवून घेतलेले आहेत. दहा मिनिटांमध्ये रोल वाफवून होतात आणि तयार केलेले रोल छान असे आपण तयार केलेल्या टोमॅटो सॉससोबत अगदी मस्त अप्रतिम लागतात. चला तर मग तुम्ही सुद्धा नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी अशा प्रकारे रेसिपी नक्की ट्राय करा.
आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वप्रथम मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा.